आरटीओ दीपक पाटील यांना तीन लाखांची लाच घेताना अटक. सातारा, सांगली, कोल्हापुरातील घरांची झडती, एसीबीच्या पथकाची मोठी कारवाई. वाहन निरीक्षकाच्या बदलीसाठी खासगी पंटरच्या माध्यमातून तीन लाखांची लाच घेताना प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांना छत्रपती संभाजीनगरच्या लाचलुचपत विभागाच्या पथकाने गुरुवारी पकडले. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले असून रामानंदनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या एसीबीच्या पथकाने दिलेल्या माहितीनुसार जळगाव आरटीओच्या कार्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या एका अधिकाऱ्याची नवापूर चेकपोस्टवर बदली करण्याच्या मोबदल्यात प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांनी खासगी पंटर भिकन मुकुंद भावे मार्फत लाच मागितली होती. तक्रारदाराची लाच देण्याची इच्छा नसल्यामुळे त्यांनी संभाजीनगरच्या एसीबीच्या पथकासोबत संपर्क साधला. लाच मागितल्याची खात्री झाल्यानंतर एसीबीच्या पथकाने सापळा रचून दीपक पाटील यांना पकडले. दरम्यान त्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तक्रारदाराच्या घरी जाऊन घेतले पैसे. गुरुवारी दुपारी साडेतीन वाजता तक्रारदाराच्या जळगावातील घरी भिकन भावे हा लाच स्वीकारण्यासाठी गेला आणि त्याला छत्रपती संभाजीनगरच्या एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. खासगी पंटर भिकन भावे याला प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांच्या सांगण्यावरून लाच स्वीकारल्याची माहिती पथकाने दिली. दरम्यान प्रादेशिक परिवहन अधिकारी दीपक पाटील यांच्या सातारा, सांगली, कोल्हापूर, ठाणे, अहमदनगर येथील घरांची झाडाझडती देखील एसीबीचे पथक घेत असल्याची माहिती एसीबीच्या सूत्रांनी दिली आहे.